नमस्कार, आज आपण बघणार आहोत मोड आलेले कडधान्य. मोड आलेले कडधान्य खाण्याचे फायदे खूप खूप आहेत. त्यातून खूप आपल्याला पौष्टिक घटक मिळतात. त्यामुळे आपण मोड आणून कडधान्य खायचे असतात. त्यासाठी आपण मटकी घेतलेली आहे, भिजवून ठेवली आहे रात्रभर आणि ती चाळणीत चाळून घेतली आहे आणि चाळणीमध्ये 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे मटकी भिजवल्यानंतर आणि मग ती चाळणीत काढून घेतली आहे. धुवून काढल्यानंतर मटकीचा असा तो वास येत नाही आंबट व मटकी छान टिकते. हरभरे पण तसेच भिजवून घेतलेले आहेत व कापडावर घेऊन पुसून मग ते चाळणीमध्ये लावून घेतलेले आहे. एकाच चाळणीमध्ये आपण 2, 3, 4 कडधान्य आपण एका वेळी भिजवून मोड आणण्यासाठी ठेवू शकतो. हे मसूर घेतलेले आहे मी. मसूर पण तसेच रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेले होते आणि ते पण 2 ते 3 पाण्याने भिजल्यानंतर धुवून घेतले स्वच्छ आणि नंतर मग ते चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत मोड येण्यासाठी. त्यातलं एक्स्ट्राचं पाणीही निघून जातं. तसेच तुम्ही यात मूग पण ठेवू शकता. मूग माझ्याकडून भिजून ठेवायचे राहिलेले आहेत. तुम्ही मूग पण असेच मोड आणण्यासाठी एकाच चाळणीमध्ये 4 भाग करून ठेवू शकता आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आठवडाभर कुठलंही कडधान्याची भाजी आपण खाऊ शकतो करून. आणि प्रत्येक कडधान्याचे वेगवेगळे आपल्याला शरीराला फायदे मिळतात आणि सारखं लक्षात ठेवायला लागत नाही, हे भिजवायचं राहिलं ते भिजवायचं राहिलं. एकाच वेळी आपण कडधान्य 4 भिजवून ठेवू शकतो आणि कधीही उसळ, रस्सा, भाजी करू शकतो. शरीराला पण छान त्याचे फायदे. नाश्त्यासाठीही हरभरे आपण मीठ टाकून करू शकतो. हे बघा छान असे मोड आलेले आहे दुसऱ्या दिवशी आणि दिसतंय किती छान. मिसळ करू शकता, हरभऱ्याचे उसळ करू शकतो किंवा मसुराची अख्खा मसूर पण करू शकतो किंवा कच्चे स्प्राऊट पण खायला खूपच पौष्टिक असतात मोड आलेले कुठलेही. अगदी दिवसभर आपल्याला काही मोडधान्य कडधान्य खाल्ल्यानंतर मोड आलेले तर आपल्याला सारखी सारखी भूक पण लागत नाही आणि त्याच्यातून भरपूर प्रोटीन प्रथिने मिळतात. नमस्कार, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच छान छान व्हिडिओसाठी बघत रहा cook with Vandana Datir.